हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहे वाघजाईला. आमच्या वाडीतील वाघजाई मातेच्या सुवासिनी आहे, तर त्याचा कार्यक्रम आहे. वाघजाई मंदिराकडे जाण्यासाठी आता आम्ही आलेलो आहे. तर असं डोंगरामध्येच मंदिर आहे, त्यामुळे आजूबाजूने दाट झाडे आहेत आणि पाऊस पडल्यामुळे आता झाडांना छान अशी पालवी फुटलेली आहे. तर बघा, छोटासा म्हणजे साधाच रोड आहे, पण चांगले आहे. एक फोर व्हीलर जाऊ शकते असा एवढा रोड आहे. तर बघा, जाताना एकदम मस्त अशी रस्त्याने सावली आहे आणि चालत जाण्यासाठी आम्हाला अर्धा तास तरी लागतो. तर चाललेलो आहे आम्ही. शेजार ही गौरी आहे, सिद्धी आणि आमच्या शेजारच्या आजी आणि दोन ताई आहेत, त्यांच्यासोबत आम्ही चाललेलो आहे. दुपारची आता दोन अडीच वाजलेले आहे. तर अनेक वाडीतील दुसऱ्या बायका गेलेल्या आहेत पुढे निघून सगळ्या. आता आम्ही चाललेलो आहे. आणि तिथं पावसाळ्यात तर खूप भारी असतं इथं, कारण सगळीकडून पाणी पाणी येत असतंय पाव प्रत्येक ठिकाणी आणि खूप मस्त असतं पावसाळ्याच्या वेळेस. त्यावेळेस पण एक दिवस आपण व्हिडिओ दाखवू. आता आपण मंदिराच्या जवळ आलेलो आहे. बघा मंदिर, तिथं अनेक लेडीज पण दिसत आहेत बघा जवळ आल्यावरती. सर्व लेडीज येताना घरून ओटी वगैरे घेऊन येतात. तर आम्ही आम्ही पण हळदी कुंकू दर्शन वगैरे घेऊन देवीची ओटी वगैरे भरली व त्यानंतरनं आरती झाली व आरती झाल्यानंतर सुवासिनी जेवणाचा कार्यक्रम झाला. तर बघा, ही आमची वाघजाई माता आहे. तर इथं बघू शकता, मंदिराच्या बाहेर पटांगणामध्ये सुवासिनी जेवायला घातल्या आणि सगळ्या लेडीज पण बसलेल्या आहेत थोड्या थोड्या करून अशा. तर वातावरण बघा किती मस्त आहे, एकदम सगळी दाट झाडी आहे आणि जो बाहेर ओटा आहे मंदिराच्या बाहेर परिसर, त्यामध्येच बसलेलो आहे आणि खरंच एकदम मस्त असं वातावरण आहे.